आज आपण हलवाईसारखी कुरकुरीत खुसखुशीत अशी भाकरवडी बनवून घेणार आहे. त्यासाठी सगळ्यात पहिलं आपण साहित्य इथे बघूया काय काय लागणार आहे. एक वाटी मी इथे नायलॉन शेव असती एक नंबरची ती घेतलेली आहे. दोन चमचे लाल तिखट, हळद घेतलेले, गरम मसाला, हिंग, काळं मीठ, साधं मीठ आणि एक चमचा आमचूर पा पावडर घेतलेले. आलं लसूण पेस्ट मी इथे घेतलेली आहे. चिंच गुळाची चटणी लागणार आहे. एक वाटी खोबरं किसून घेतलेले, खसखस एक चमचा, दोन चमचे बडीशेप, दोन चमचे जिरे, दोन चमचे धने आणि दोन चमचे पांढरं तीळ मी इथे घेतलेले. अर्धी वाटी मी इथे तूप वितळून हलकंसं गरम करून घेतलेले. तीन वाट्या मैदा आणि एक वाटी रवा मी या प्रमाणात घेतलेले आहे आणि चार वाट्यांसाठी अर्धी वाटी मी इथे तूप घेतलेले. मैदा आणि रवा एकत्र करून घ्यायचा. त्यानंतर ना अर्धा चमचा ओवा हाताने चोळून आपल्याला यावरती घालायचा. चवीप्रमाणे मीठ यावरती घालायचं आणि हे सगळं पहिलं कोरडं आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ना घेतलेलं तूप आपल्याला यावरती घालून घ्यायचं आणि पूर्ण आपल्या पिठाचं मुटकं बनेपर्यंत आपल्याला हे इथे चोळत राहायचं. म्हणजे पिठाच्या रव्याच्या प्रत्येक कणाला तूप हे लागलं गेलं पाहिजे. तर इथे बघू शकता तूप तूप आपण चोळून घेतलेले आहे. पिठाचं असं हातामध्ये मुटकं बनतंय आणि पिठाचा जे टेक्स्चर आहे, कलर आहे तो इथे बदलला गेलेला आहे. त्यानंतर ना इथे मी रवा असल्यामुळे हलकंसं कोमट पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पीठ जसं नेहमीचं आपण चपातीसाठी मळतो त्यापेक्षा थोडंसं आपल्याला ते इथे घ घट्ट मळून घ्यायचं आहे, कारण आपण भाकरवडीसाठी आपण हे पीठ मळत असल्यामुळे. आणि पीठ आपल्याला चांगलं जोर लावून इथे मळून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवून साधारणतः आपल्याला अर्धा तास हे पीठ इथे भिजायला ठेवायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे. आता पुढची तयारी आपण इथे करून घेणार आहे. भाकरवडीसाठी मसाला बनवून घेणार आहे. हे सगळं साहित्य मी दोन चमचे घेतलेले, जे आपला पोहे खायचा चमचा असतो तो चमच्याने मी इथे दोन चमचे बाकीचं साहित्य घेतलेले. फक्त एक चमचा मी इथे खसखस घेतलेली. हे सगळं हलकं हलकं आपल्याला इथे भाजून घ्यायचं. त्यानंतर ना खोबरं मी इथे किसून घेतलेले आहे. त्यानंतर खोबरंसुद्धा आपल्याला थोडंसं हलकासा लालसर कलर येईपर्यंत इथे भाजून घेतलेले. हे सगळं आपल्याला इथे थंड करायला ठेवायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर ना आपल्याला इथे धने, जिरे, बडीशेप, खसखस, पांढरे तीळ अर्धे वाटून घ्यायचे, त्याची आपल्याला इथे पावडर चांगली बनवून घ्यायची आणि त्यानंतर ना अर्धे इथे मी थोडेसे ठेवले होते ते आपल्याला असे चरबट वाटून घ्यायचे. तेव्हाच आपल्याला हा सगळा घेतलेला मसालासुद्धा यामध्ये घालून घ्यायचा. दोन चमचे साखर आपल्याला त्यामध्ये घालायची, म्हणजे गोड जरासा चव त्यामध्ये येते. हे सगळं मसाला खोबरं एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ना आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा मी जो घेतलेला आहे तो एक चमचा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. नायलॉन शेव आपल्याला यामध्ये हाताने अशी चुरगळून घालायची आहे आणि हे सगळं इथे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ना एक ते दीड चमचे आपल्याला इथे गूळ चिंचेची चटणी जी आहे ती इथे घालून घ्यायची, म्हणजे मिश्रण जे आहे ते असं कोरडं न होता थोडंसं असं ओलसर होईल, म्हणजे व्यवस्थित चपातीमध्ये ते चिटकून बसेल. बघू शकताय आपलं इथे भाकरवडीचं जे मिश्रण आहे ते इथे बनवून तयार झालेलं आहे. पीठ आपल्या इथे चांगलं फुललं गेलेलं आहे, भिजलं गेलेलं आहे. परत एकदा पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. कडापा इथे स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे आणि पीठ परत आपटून आपल्याला चांगलं ते टेचून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे गोळे आपण इथे बनवून घेणार आहे, म्हणजे आपल्याला चपाती लाटायला सोपं जाईल. तर इथे मी गोळे बनवून घेतलेले. पिठी आपल्याला लावून घ्यायची. आता ही चपाती जेव्हा आपण भाकरवडीची बनवतो तेव्हा ती नेहमीच्या चपातीपेक्षा आपल्याला थोडीशी पातळ वाट लाटायची आहे, किंचित पातळ लाटायची आहे, जास्त पातळ नाही किंवा जास्त जाडसुद्धा ठेवायची नाही आहे. कडेने आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि असा चौकोनी भाग आपल्याला चपातीचा इथे करून घ्यायचा आहे. आता यावरती आपल्याला चिंच गुळाची जी चटणी आहे ती चटणी इथे अशी पातळसर थर आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे, म्हणजे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित त्याला चिटकून राहील. पुढे थोडंसं मी इथे थोडीशी जागा अशी रिकामी सोडलेली आहे जिथे मी चिंचगुळाची चटणी नाही लावलेली, तर तिथं पाणी लावून घेतलेले, त्याचं कारणसुद्धा पुढं मी तुम्हाला सांगणार आहे. मिश्रण आपल्याला यावरती व्यवस्थित पसरून घ्यायचे. आता आपल्याला किती तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त मिश्रण इथे पसरून घेऊ शकता. व्यवस्थित चारही बाजूने आपल्याला ते पसरून घेतलेले. त्यानंतर ना पुढच्या साईडला आपल्याला असं पाणी लावून परत एकदा घ्यायचं आहे आणि लाटण्याने आपल्याला हे मिश्रण परत एकदा असं लाटून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित त्यावरती फिट बसलं जातं.
त्यामधून मिश्रण सुटलं जात नाही. आता इथे आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. रोल आपल्याला असा पोकळ अजिबात बनवायचा नाही किंवा त्यामध्ये गॅप किंवा हवा अजिबात राहिली नाही पाहिजे. तर एकदम असा घट्टसर रोल आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. त्यामुळे सगळ्या बाजूनी रोल बनत असताना व्यवस्थित त्याला कडेने मध्ये असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे. आता पुढचा भाग जो आहे ना इथे बोटाने असं पीठ थोडंसं पुढे असं पसरून घ्यायचं, म्हणजे भाकरवडी व्यवस्थित चिटकले जाते. जर इथे आपले व्यवस्थित पीठ चिटकलं नाही गेलं, तोंड व्यवस्थित आपलं हे चिटकलं नाही गेलं तर तेलामध्ये तळताना सुटली जाते. म्हणून इथे व्यवस्थित या पद्धतीने आपल्याला पॅक करून घ्यायचं हे पुढचं तोंड. आणि परत एकदा हाताने थोडासा असा रोल आपल्याला जसं आपण लाटतो ना तसा लाटून घ्यायचा, म्हणजे एकसंघ तो सगळीकडे सारखा होतो, कुठे जाड किंवा कुठे पातळ असा होत नाही. त्यानंतर ना पुढचा भाग आपल्याला इथे सुरीने कट करून घ्यायचा आणि छोट्या छोट्या आपल्याला इथे लाट्या कट करायच्या या पद्धतीने. आता जे भाकरवडीचं मिश्रण जे आहे सारण ते बाहेर निघू नये म्हणून या पद्धतीने थोडंसं आपण लाटी कट करून घेतली की हाताने या पद्धतीने थोडीशी हलक्या हाताने दाबून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित लाटी फिट होते आणि मिश्रण जे बाहेर निघालेलं असतं ते सुद्धा व्यवस्थित त्यामध्ये चिटकून बसतं. तर या पद्धतीने आपण इथे भाकरवडी कट करून घेतलेले आणि असेच या पद्धतीने आपण इथे बनवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता. बाकीच्या राहिलेल्या पिठाच्या आणि सारणाच्या सुद्धा भाकरवड्या आपण याच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर बनवून झाल्याच्या नंतर ना आपल्याला त्या लगेच तळून घ्यायच्या नाही, तर अगदी पंधरा वीस मिनटं त्या तशाच ठेवायच्या, कारण मिश्रण जरासं ओलसर असतं, सुकावा म्हणून. आता इथे तळताना एकदम गरम तेलामध्ये अजिबात भाकरवडी आपल्याला इथे तळून घ्यायची नाही, तर हलकंसं तेल गरम करून घ्यायचं आहे. गॅस मात्र आपल्याला इथे पूर्ण बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरती आपल्याला ही भाकरवडी इथे तळून घ्यायची. जर गॅस मोठा केला तर फक्त भाकरवडी ही वरून तळल्यासारखी होईल, आतमधून ती कच्ची असेल आणि नरमच नरम पडलेली असते. त्यामुळे शक्यतो भाकरवडी ही आपल्याला बारीक गॅसवरती तळून घ्यायची. थोडासा वेळ जास्त लागतो पण आपल्याला एकदम खुसखुशीत कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे. एकदा भाकरवडी तळले गेले की तेलाच्या बुडबुड्यासुद्धा कमी होतात आहे आणि सारण जे भरलेले तोंड भाकरवडीची त्यांचा पूर्ण कलर बदलतोय. त्यानंतर ना वरचासुद्धा पिठाचा कलर पूर्ण बदलला जातो. आता पावसाळा असल्यामुळे पावसाळा असल्यामुळे मी आणखी थोडंसं दोन मिनटं जास्त तळून घेते, कारण लवकर नरम पडू नये म्हणून. तर अशा पद्धतीनेच आपण इथे सगळ्या भाकरवड्या इथे तळून घेणार आहे. तर भाकरवडी तळताना मात्र आपल्याला घाई अजिबात करायची नाही आहे. तर बारीक गॅसवरती भाकरवड्या आपल्याला कुरकुरीत खुसखुशीत अशा तळून घेतलेल्या आहे. बघू शकता तुम्ही, छान थोडासा सारण जे आहे मिश्रण त्याचा कलर बदलला गेलेला आहे, पण एकदम खुसखुशीत आणि छान अशा कुरकुरीत झालेल्या आहे. तर बघू शकता एकदम साध्या सोप्या पद्धतीने मसाला कसा बनवायचा, त्यानंतर रोल कसा बनवायचा, रोल कसा चिटकून घ्यायचा, लाटी कशी लाटायची, हे सगळं मी इथे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. रेसिपी एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी इथे दाखवलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. परत एकदा भेट.